श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजची रिडिंग यासाठी तुमची पार्टनरची आणि तुमची एनर्जी काय आहे हे आपण चेक करणार आहोत. श्री स्वामी समर्थ. तुमच्या पार्टनरची एनर्जी आणि तुमची एनर्जी काय आहे? कोणता तरी प्रपोज तुमच्याकडे येताना दिसत आहे. तुमच्याकडे नवीन एखादी व्यक्ती तुमच्याकडे येताना दिसत आहे, जे की तुमच्या आयुष्यामध्ये एक अबंडन्स, एखादी चांगली काहीतरी नोकरी लागण्याची संधी किंवा जॉब लागण्याची संधी किंवा लव्ह रिलेशनमध्ये चांगल्या काही गोष्टी अचानकपणे घडत आहेत. काही काम आहे ते तुमचं मार्गी लागताना दिसत आहे. श्री स्वामी समर्थ. पण जे आता नवीन रिलेशन तुमच्याकडे येत आहे ते खूप पॉझिटिव्ह आहे तुमच्यासाठी. ते व्यक्ती तुमच्यासाठी खूप छान आहे. तुमचं नातं इथून पुढे वे करताना दिसत आहे. तुमचं नातं एकमेकांशी कनेक्ट होताना दिसत आहे. अनुभवी व्यक्ती आहे ती, कारण त्यांच्या आयुष्यात पास्टमध्ये सुद्धा त्यांनी धोका, त्यांनासुद्धा कुठल्या तरी व्यक्तीकडून धोका मिळालेला आहे आणि ती नंतर तुमच्या रिलेशनमध्ये आलेली दिसत आहे. म्हणजे पास्टमध्ये त्यांच्यासोबतसुद्धा त्यांच्या आयुष्यात धोका निर्माण झालेला आहे, कुणीतरी त्यांनासुद्धा फसवलेलं दिसत आहे. पण ते नातं संपवून ते तुमच्याकडे परत एक नवीन नातं जोडण्यासाठी येत आहे. नवीन पर्सन आहे ते तुमच्यासाठी. अजून कोणती एनर्जी आहे तुमच्या पार्टनरमध्ये आणि तुमच्यामध्ये? जे संपलेले नाते आहे त्यानंतर आता दुसरं नातं कोणतं जोडत आहे का, किंवा अजून काही गोष्टी चेंज होत आहेत का? श्री स्वामी समर्थ. यासाठी तरी पर्सनल रिडिंग हवी असेल तुम्हाला तरीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तुमच्या आयुष्यात काही चेंज होत आहे किंवा काही गोष्टी बदलत आहेत किंवा बदलायच्या असतील की एनर्जी चेक करायची असेल की तुम्ही आता कोणत्या मार्गावर आहे, कोणत्या सिच्युएशनमध्ये आहे, तुम्ही जो मार्ग निवडलेला आहे तो योग्य आहे की नाही आहे, ह्यासाठी सुद्धा तुम्ही DM करू शकता. व्हॉट्सअपवरती मला मेसेज करू शकता. तुमची एनर्जी तुम्ही चेक करून घेऊ शकता. आणि माझ्याकडे क्रिस्टल्ससुद्धा आहेत, ब्रेसलेटसुद्धा आहेत, जे की तुमच्या राशीनुसार तुम्हाला मिळू शकते. तुमची जन्मतारीख आणि तुमचे नाव याच्यावरून तुम्हाला ते तुमच्या काही अडचणी असतील, काही प्रॉब्लेम्स असतील त्यावरती तुम्हाला मिळेल ते ब्रेसलेट किंवा क्रिस्टल.
लव्ह रिलेशनचं आहे, काहीतरी व्यक्ती नवीन एनर्जी तुमच्या आयुष्यामध्ये दिसत आहे. प्रेग्नन्सी रिलेटेडसुद्धा काही प्रॉब्लेम्स असतील तुमचे, ते सुद्धा अचानकपणे इथं सुटताना दिसत आहे. काहीतरी नवीन तुमच्या आयुष्यात अचानकपणे घडताना दिसत आहे. तुमच्या पार्टनर आणि तुमची एनर्जी म्हटल्यानंतर एनर्जी तर तीच दिसत आहे. अचानकपणे ही एनर्जी आल्यामुळे तुमच्या मधली लव्ह रिलेशनचं तर खूप छान आहे. एखादी चांगला पर्सन तुमच्या आयुष्यामध्ये येताना दिसत आहे. ही चांगली व्यक्ती तुमच्या आयुष्यात येताना दिसत आहे. हे दोन्ही पर्सन आहेत ते खूप पॉझिटिव्ह आहे. तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टींमधून तुमच्याकडे येताना दिसत आहेत. अजून अशी दोन एनर्जी आहेत की नवीन पर्सन आहे ते, पण ते पर्सन जे आहेत दोन आहेत, दोन पर्सन जे आहेत, हे दोन पर्सन जे आहेत यासाठी आयुष्यामध्ये आत्ता जरी तुमच्या असतील तरी ते एकमेकांची विरोध करणे, एकमेकांना त्रास देणे किंवा एकमेकांशी तुलनासारखं करणे, सतत तुलना करत राहणे आणि एकमेकांची कमीपणा लेखणे जास्त, ह्या ह्या क्रिया तुमच्यामध्ये जर सुरू असतील तर ह्या एनर्जी तुमचीच आहे. कारण वारंवार वादविवाद होणे, पटत नाही एकमेकांचं किंवा अजून काही एनर्जी निगेटिव्ह असेल तर ती तुमची एनर्जी आहे ही. यामध्ये असं दिसत आहे की तुमच्या पार्टनरमध्ये एक अशी निगेटिव्ह एनर्जी आहे की त्यांच्या जवळ ती एनर्जी असल्यामुळे तुम्हाला हा त्रास होत आहे. पर्सन ते खूप छान आहे, तुमच्यासाठी चांगला आहे, पण तुमच्या आयुष्यामध्ये खूप त्रास होत आहे. तो पर्सनमुळे तुमच्या आयुष्यामध्ये, हा जो पर्सन आहे त्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये ही ब्लॅक मॅजिकचे दिसत आहे त्यांच्या आयुष्यामध्ये, त्याच्यामुळेच तुमच्या आयुष्यामध्ये त्रास आहे. आणि निगेटिव्ह एनर्जी जास्त म्हणजे तुमच्या दोघात वादविवाद होणे, एकमेकांशी तुलना करणे, एकमेकांच्यात कमीपणा घेणे किंवा तुमच्यामध्ये काय कमी आहे किंवा तुम्ही त्यांच्या मनासारखं राहत नाही आहे, अशा जर सगळ्या गोष्टी होत असतील तर ही एनर्जी तुमचीच आहे. आणि ही एनर्जी पर्सनल DM करून तुम्ही चेकही करू शकता की खरंच ही एनर्जी खरंच तुमची असू शकते का, किंवा तुमच्या आयुष्यामध्ये निगेटिव्ह एनर्जी असू शकते का, किंवा तुमच्या पार्टनरच्या आयुष्यामध्ये निगेटिव्ह एनर्जी असू शकते का, जे की त्यामुळे तुमच्या आयुष्यात जर वादविवाद होत असतील, एकमेकांची मतभेद होत असतील, भांडण होत असतील किंवा काही कायदेशीर गोष्टींवरती सुद्धा तुमचं बोलणं सुरू असेल, तिकडंसुद्धा तुमचं मार्ग निघालेला असेल नात्याचा, तर ते ही एनर्जी तुमची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये तुमची एनर्जी ही दिसत आहे. तुम्हाला ही एनर्जी चेंज करावी लागेल. निगेटिव्ह एनर्जी जर असेल तर ती सुद्धा तुम्ही रिमूव्ह करू शकता. त्या एनर्जीला तुम्ही परत काढून घेऊ शकता. अशी ही एनर्जी पहिला चेक करावी लागेल तुमची, नंतर मग पुढची प्रोसेस असते, त्यानंतर डिटेल मी सांगते तुम्हाला. आपण त्यासाठी पर्सनल रिडिंग घ्या, मी तुम्हाला सगळ्या गोष्टी शेअर करत राहील. आयुष्यामध्ये एखादं ग्रहण जर लागला असेल, ताणतणाव असेल, एखादी व्यक्ती तुम्हाला सोडून गेलेली सुद्धा दिसत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आयुष्यात त्रास होत आहे. हा त्रास दिसत आहे की त्या निगेटिव्ह एनर्जीचा आहे, ग्रहण लागल्यासारखं आयुष्यात झालेलं आहे. सगळ्या संधी आयुष्यात आहेत पण काम करण्याचं मनस्थिती नाही आहे, कोणत्या गोष्टी कराव्या अशा तुम्हाला वाटत नाही आहेत. सॅडनेस आहे, शरीरावरती ताण आहे, तणाव आहे, सगळ्या गोष्टी असून नसल्यासारखं आहे. तुम्हाला सगळं आहे पण तुम्हाला काम करण्याची इच्छा नाही आहे किंवा जे पास्टमध्ये झालेलं आहे त्याचा विचार तुम्ही अजून त्या गोष्टीतून तुम्ही बाहेर पडू शकलेला नाही आहे, त्यामुळे तुम्हाला या गोष्टीचा खूप त्रास होत आहे. एकतरी तुमच्या आयुष्यामध्ये आता नवीन संधी, तुमच्या नवीन आयुष्यामध्ये एखादी व्यक्ती येताना दिसत आहे जे की तुमचं आयुष्य बदलताना दिसत आहे, तुमचं आयुष्य बदलताना दिसत आहे. आणि लव्ह रिलेशनमध्ये जर असेल किंवा मॅरेज वगैरे असेल तर तुमचं मॅरेज लाईफमध्ये एखाद्या गोष्टीमुळे जर तुमचं व्यवस्थित वातावरण घरामध्ये नसेल, तुमच्या दोघांचं बॉन्डिंग व्यवस्थित नसेल, तर एखादा असा क्षण येईल आयुष्यामध्ये की जे की तुमच्या दोघांमधले जे वादविवाद आहेत, दोघांचे मतभेद आहेत ते संपून जाण्यास मदत करतील. आणि अशी एनर्जी दिसत आहे की प्रेग्नेन्सीसुद्धा असू शकते किंवा तुमच्या आयुष्यात असा काहीतरी बदल येऊ शकतो की तुमच्या आयुष्यामध्ये जो पार्टनर आहे त्यांच्या थ्रू तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी बदल होताना दिसत आहे आणि तुमचं लाईफ परत एकदा नवीन मोडवरती येताना दिसत आहे आणि ते पॉझिटिव्ह आहे तुमच्यासाठी. श्री स्वामी समर्थ. अजून कोणती एनर्जी आहे तुमच्यासाठी? व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, एनर्जी लास्टपर्यंत बघा. शेवटी मी तुम्हाला याच्यावरती उपाय देखील सांगेन आणि टायमिंग किती आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगेन. सेलिब्रेशन आहे या नात्याला तुमच्या, पण ज्यांची ज्यांची निगेटिव्ह एनर्जी मी सांगितलेली आहे त्यांच्यासाठी ही एनर्जी चेक करून घेणं गरजेचं आहे. तुम्हाला खरंच खात्री करून घेणं गरजेचं आहे की खरंच ही एनर्जी आपली असू शकते का. ज्यांची एनर्जी चांगली आहे, ज्यांच्या आयुष्यात पॉझिटिव्ह एनर्जी फील होत आहे किंवा बदल होत आहे त्यांच्यासाठी सुद्धा सेलिब्रेशन आहे. येणाऱ्या लाईफमध्ये तुम्हाला या सगळ्यातून एक चांगली बातमी तुमच्या आयुष्यात येऊ शकते, जे की तुमचं आयुष्य पूर्ण बदलेल, आयुष्यामध्ये सेलिब्रेशन येऊ शकते. त्या नात्यामुळे, त्या एनर्जीमुळे तुमची लाईफ चेंज होऊ शकते. अजून कोणती एनर्जी आहे का तुमच्यासाठी? श्री स्वामी समर्थ.
पास्टमध्ये झालेल्या काही गोष्टी जर असतील तुमच्या आयुष्यात, एखादी एनर्जी असेल तुमच्या पार्टनरची असेल, तुमची असेल, ज्यामुळे तुमचा पैसा वाया गेलेला असेल, तुम्ही आत्ता पूर्ण रिकामे झालेले असाल, तुमच्याकडे आत्ता कोणती सिच्युएशन नसेल किंवा जॉबसाठी सुद्धा तुम्ही ट्राय करत नसाल, त्या एक सिच्युएशनमुळे पूर्ण तुम्ही डाऊन झालेला असाल, झिरोवरती आलेला जर असाल तर ही एनर्जी तुमचीही असू शकते. या एनर्जीमधून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला पर्सनली मेसेज घेणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती सुद्धा तुम्ही मेसेज करू शकता. कारण ही एनर्जी आहे ती पास्टमधल्या काही गोष्टी आपल्याकडे येत असते, ती निघून जाणे खूप गरजेचे असते. या एनर्जीमध्ये जर राहिलात तर येणाऱ्या भविष्याचं कामसुद्धा आपलं होत नाही आहे किंवा त्या गोष्टीसाठी आपण तयार होत नाही आहे, आपलं शरीर तयार होत नाही आहे, आपले निगेटिव्ह एनर्जी आपल्याला ते कार्य करून देत नसतं. ही एनर्जी जर तुमची असेल तर या एनर्जीमधून आपल्याला बाहेर पडणं खूप गरजेचं आहे. व्हिडिओच्या लास्टवरती मी तुम्हाला उपाय देणारच आहे किंवा या कार्यास तुम्ही कधी पूर्ण होऊ शकता किंवा नाही हे सुद्धा मी तुम्हाला लास्टच्या दुसऱ्या डेकमधून मी सांगते तुम्हाला. पण तुम्हाला जर वाटत असेल की याच्यात हे जर सगळं खरं असेल तर मग आपण एकदा पर्सनल रिडिंग घेऊन आपली एनर्जी चेक करून घेणं गरजेचं आहे, जे की तुम्हाला त्यातून काही फायदे होतील. तुम्हाला यातून काही गोष्टीतून तुम्हाला सल्ला देखील मिळेल. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. कोणत्या गोष्टींचा बदल तुम्हाला करायचा आहे आयुष्यामध्ये, जे की तुमच्या आयुष्यात गरजेचे आहे त्या गोष्टी करणे. श्री स्वामी समर्थ. एखादी गोष्ट जर आपल्याला ही एनर्जी जर मॅच होत असेल तर ह्या गोष्टीसुद्धा फॉलो करणे तुम्हाला तितकंच गरजेचं आहे. तुमच्या काही गोष्टी ज्या आहेत त्या बदलणे गरजेचे आहे. स्वभावामध्ये कोणता चेंज हवा असेल तर ते सुद्धा तुम्हाला करणं गरजेचं आहे. एखादी गोष्ट फॉलो करायची असेल तर ते तुम्हाला करावं लागेल, जे की ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला फायदा होईल. तुमची जी शक्ती आहे, जी पॉवर आहे, जी मनस्थिती जी आहे, ओरिजिनल स्थिती किंवा त्या स्थितीमध्ये तुम्हाला येणं गरजेचं आहे. तुमच्या आयुष्यातल्या या सगळ्या गोष्टी कंप्लीट होऊन जातील, हे सगळं होणं गरजेचं आहे.
दुसरी एनर्जी अशी आहे की तुमच्या ज्या भावना आहेत, तुमच्या ज्या भावना फील होत आहेत तुम्हाला, त्या एनर्जी फील करणं गरजेचं आहे, त्याचा सन्मान करणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटत आहे, तुमच्या मनाची मनस्थिती काय आहे ते जाणून घेणं तुम्हाला जास्त गरजेचं आहे. त्या व्यतिरिक्त तुम्हाला तुमच्या मर्जीने तुमच्या मनात ज्या गोष्टी सुरू असतात, आपल्या बुद्धीमध्ये ज्या गोष्टी चालतात त्याच्यापेक्षा आपल्या हृदयामध्ये, आपल्या मनामध्ये ज्या गोष्टी चालत असतात त्यावरती जास्त फोकस जर केला तर आपल्या काही गोष्टी आयुष्यातल्या सोप्या होत जातात, आपला मार्ग रिकामा होत जातो. त्यामुळे तुम्हाला जास्त तुमच्या मनाच्या काही गोष्टी असतात, मन तुमचं काय सांगत आहे त्याच्यावरती काम करणं गरजेचं आहे, त्याच्यावरती तुम्हाला विचार करणं गरजेचं आहे. हे पण तेच आहे, स्वतःच्या भावना समजून घ्यायचा आहे, त्याचा सन्मान करायचा आहे, त्याच्यावरती वर्क करायचा आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीतून सोल्युशन हळूहळू मिळत जाईल. तुमच्या मनात जे काही सुरू आहे, स्वतःचं सेल्फ लव्ह जपणं खूप गरजेचं आहे, तरच या गोष्टी आपल्या आयुष्यातल्या काही असतात त्या निघून जाणं खूप सोयीला आपल्या होत असतं. आपल्याला काय वाटत आहे, आपली काय गरज आहे, आपल्याला काय फॉलो केलं पाहिजे, स्वतःच्या मनाचा जेव्हा आपण विचार करायला सुरुवात करत असतो तेव्हा या काही गोष्टी ज्या असतात त्या 50% तरी आपल्या आयुष्यातनं रिमूव्ह झालेल्या असतात. दुसऱ्याचा विचार करत तुमचा जर पार्टनर, जो कोणीही पार्टनर तुमचा असेल तर त्याचा विचार जर तुम्ही करत बसला तर तुम्ही परत म्हणजे झिरोवर येण्यासाठी ही एनर्जी तुमची कधीच दूर जाणार नाही आहे. निगेटिव्ह एनर्जीची एनर्जी जी आहे ती कधीच तुमच्या आयुष्यातून लांब जाणार नाही आहे. स्वतःचं मन काय सांगत आहे, स्वतःचे एनर्जी काय फील होत आहे याच्यावरती जास्त वर्क करणे खूप गरजेचं आहे. आणि या गोष्टी जर तुम्ही नक्की फॉलो केल्या तर तुम्हाला ही एनर्जी लवकरात लवकर कमी होऊन जाईल. श्री स्वामी समर्थ. अजून यासाठी टायमिंग किती लागेल की ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यात वाईट वेळ सुरू आहे त्यांच्या आयुष्यात चांगले क्षण यायला किंवा ह्या गोष्टी रिमूव्ह होण्यासाठी किती कालावधी जाईल हे आपण बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ. आणि यापैकी जर तुम्हाला एनर्जी मॅच झाली असेल तर पर्सनल रिडिंग घेऊ शकता, बुकिंग करू शकता, माझ्याकडून तुमची एनर्जी चेक करून घेऊ शकता. तुम्हाला काही गोष्टी यातून अजून काही गोष्टी डीपमध्ये समजतील, जन्मतारीख किंवा तुमच्या नावावरून सुद्धा, ते सुद्धा तुम्ही करू शकता. दोन्हीही कार्ड्स ते सांगत आहे, जोपर्यंत तुमच्या मनाची मनस्थिती चांगली होत नाहीये तोपर्यंत तुम्ही या सगळ्यातून रिमूव्ह होऊ शकत नाहीये, तुमची परिस्थिती कधी सुधरू शकणार नाहीये. जोपर्यंत तुम्ही तुमचा अंतरात्मा जोपर्यंत रिलीज होत नाहीये, जोपर्यंत या कार्यावरती तुम्ही काम करत नाहीये तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी बदलणं अशक्य आहे. हेच मेसेज तुमच्यासाठी आहे की तुम्हाला स्वतःहून रिलीज होणं गरजेचं आहे. सगळ्या गोष्टी तुम्हाला यातून रिकाम्या होणं, मनाची मनस्थिती बदलणं गरजेचं आहे. आणि हे कार्य तुम्ही आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर किंवा ही मी एनर्जी सांगितल्यानंतर लगेच स्टार्ट करू शकता, एनर्जी चेंज करून घेऊ शकता, स्वतःला प्रॉमिस करू शकता की मी इथून पुढे माझी एनर्जी चेंज करणार आहे, पॉझिटिव्ह एनर्जी ठेवणार आहे, माझ्या मनाला, माझ्या स्वतःला काय वाटत आहे याचा मी जास्त विचार करणार आहे. माझ्या पार्टनरसाठी मी माझा सेल्फ लव्ह गमावणार नाही किंवा मी माझ्या पार्टनरसाठी माझ्या काही गोष्टी कमी करून मी त्याच्यासाठी वेळ देऊ शकणार नाही. या सगळ्या गोष्टी थोडा त्रास होईल यासाठी, पण यातून तुम्ही रिकामे म्हणजे बाहेर लवकर पडण्यासाठी तुम्हाला या सगळ्यात मदत होईल. या सगळ्यात तुम्हाला मदत होईल. तुम्ही लवकरात लवकर ही एनर्जी चेंज करू शकाल. अजूनही तुम्हाला जर एनर्जी डीपमध्ये जर बघायची असेल किंवा तुम्हाला तूमची ऐनर्जी चेंज करून किंवा बघायचीच असेल किंवा माझ्या आयुष्यात काय सुरू आहे, माझी एनर्जी काय सांगत आहे, माझ्या आयुष्यातल्या काही गोष्टी कशा आहेत, काय आहेत, हे जरी तुम्हाला चेक करायचं असेल तरीसुद्धा तुम्ही मला माझ्या नंबरवरती DM करा, मेसेज करा, मला कमेंट करा, मला तुमचे सगळे प्रॉब्लेम्स सांगा, मी तुम्हाला त्याच्यावरती गायडन्स देईन. तुमचे आयुष्य किमान 90% तरी बदलेल माझ्याकडून, मी तेवढा तरी नक्की प्रयत्न करेन. श्री स्वामी समर्थ.